तमाशाचा फड ना चांगलाच रंगात आला होता. बघ सुद्धा चांगला एकेरीवर आला होता. राजाचं घनघोर भाषण चालू होतं. टाळ्या आणि हशांचा कडकडाट आभाळाला जाऊन भिडलेला होता. तेवढ्यात एका बलदंड पैलवानानं तमाशाच्या फडात उडी ठोकली. लाल क्रुद्ध चेहरा, खादीचा नेहरू शर्ट, खादीची लुंगी, हातात तेल प्यालेली काठी. हे हातात तेल प्यालेली काठी घेऊन या पैलवानानं एक भली मोठी उडीच तमाशाच्या मैदानात ठोकली म्हणा ना. हातातली काठी हवेमध्ये गोल फिरवत या धाडसी आणि बलदंड पैलवानानं एक जोरदार गगनभेदी आरोळी ठोकली, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि उपस्थित असलेल्या सगळ्या गर्दीनं तेवढ्याच ताकदीनं प्रतिसाद देत जय असा जयघोष केला. त्यानंतर या सगळ्या गर्दीचा क्रांतिसिंह नाना पाटील यांनी ताबा घेतला आणि पुढील एक दीड तास आग ओकणारं भाषण उपस्थितांसमोर केलं. हे सगळं सुरू असताना अवघं वय वर्ष आठ असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कोपऱ्यात उभारून हा सगळा प्रसंग पाहत होते. पुढे चालून अण्णाभाऊ साठेंनी हा सगळा प्रसंग त्यांच्या जीवन जीवनचरित्रामध्ये विस्तृतपणे लिहिलेला आहे. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं, होय, अस्सल प्रतिभेचं सूर्यफूल असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आणि अगदी दोन दिवसांना म्हणजेच तीन ऑगस्ट रोजी क्रांतिसिंह नाना पाटील, तोच बैलदांड पैलवान ज्यानं इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं, ते क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती. आंतरिक उमाळ्यानं क्रांतिसिंह नाना पाटील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे अर्थात फकीरा नाना हे एकमेकांशी खूप घट्ट बांधले गेलेले होते. काय आहे त्यांच्यातले ऋणानुबंध? हाच सगळा प्रसंग अण्णाभाऊ साठेंनी जो आपल्या जीवनचरित्रात लिहिलाय तोच आजच्या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे अस्सल प्रतिभेचं सूर्यफूल असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कायम क्रांतिसिंह नाना पाटील यांना आपला गुरु मानत. आंतरिक उमाळ्यानं हे खरं तर एकमेकांशी जोडल्या गेलेले होते. म्हणजे विषारी ब्राह्मणी प्रवृत्तीच्या विरोधात एक महायुद्धच आपल्या इथल्या महामानवांनी पुकारलेलं होतं. मग कर्मवीर भाऊराव पाटील असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, राजर्षी शाहू महाराज असतील किंवा खरेखुरे राष्ट्रसंत गाडगे महाराज असतील, या सगळ्यांनी पुकारलेल्या या महायुद्धात खरी भूमिका हातात कडाडता डफ घेऊन ज्यांनी बजावली ते बिनीचे शिलेदार म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर दत्ता गवाणकर, लोकशाहीर अमर शेख. म्हणजे ज्यावेळी उपस्थितांच्या समोर आपल्या पोटातून शब्द बाहेर यायला लागला त्यावेळी शब्द न राहता तो आगीचा लोळ व्हायचा आणि आगीच्या लोळातून तुकाराम महाराजांना अपेक्षित असलेला विद्रोहाचा जन्म व्हायचा आणि हेच सगळे शब्द पुढे यायचे. पराभवाच्या धास्तीनं माना झुकून आज सुद्धा इकडून तिकडं पळणाऱ्यांसाठी अण्णाभाऊचे शब्द खरं तर ताकद देण्याचं काम करत आलेले आहेत. पण लक्षात कोण घेतो? तुम्ही चळू नका, मागे वळू नका, तुम्ही चळू नका, मागे वळू नका, कोणी पळू नका, बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती काहिली. क्रांतिसिंह कॉम्रेड नाना पाटील यांचा जन्म तीन ऑगस्टचा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्टचा. दोघांमध्ये वीस वर्षांचं अंतर. नाना थोरले. रशिया आणि युरोपातल्या कम्युनिस्ट देशांनी अक्षरशः या दोन्ही महामानवांना छातीवर घेऊन मिरवलं. या दोन्ही महामानवांमध्ये असलेला आंतरिक उमाळा खूप महत्वाचा आहे. आपण अण्णाभाऊंनी त्यांच्याच शब्दात क्रांतिसिंह नाना पाटील यांची जी आठवण जागवलेली आहे ती जशीच्या तशी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तमाशाच्या फडातच या बलदंड पैलवानानं आग ओकणारं भाषण सुरू केलं होतं. तेवढ्यात काय झालं याचा सगळा वृत्तांत अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेला आहे. हे भाषण सुरू असतानाच तास दीड तासानंतर चौफेर धूर उडवत अबलक घोड्यावरून ब्रिटिशांचे हत्यारबंद पोलीस गर्दीवर चालून आले. प्रचंड धांदल उडाली. माणसं वाट फुटेल तिकडे सैरा वैरा धावू लागली. मी लहान होतो. माझे लक्ष त्या पैलवानावर केंद्रित झाले. गर्दीतून कौशल्यानं वाट काढत तो पैलवान अगदी तीरासारखा धावत होता. मी त्याच्या पाठीमागं धावू लागलो. ओढ्याकाठच्या घनदाट झाडीतून पैलवान पुढे पळत होता. मीही दमलो होतो. आता पोलीस आणि माणसं खूप मागं पडली होती. त्या पैलवानानं मागं वळून डोळे मोठे करून माझी मान पकडली. एखाद्या कुत्र्याच्या बारक्या पिलाला चेलमडावे तसे मला चेलमडले आणि विचारलं, का रे वाघा, का मागं लागलायस? मी घाबरलो आणि त्याला म्हणालो, मी मागं लागलो नाही, मी तुला वाट दाखवायला आलोय. त्यानं माझी पाठ थोपडली आणि मला खांद्यावर घेऊन तो पुढे चालत राहिला. चालता चालता तो माझ्या पिंढऱ्या दाबत होता. बोलण्याच्या ओघात मला कळालं, ह्योच तो नाना पाटील. नाना पाटील फरारी झाला होता. त्याने इंग्रजांच्या विरोधी बंड पुकारलं होतं. ना हत्यार, ना सैनिक, ना पाठिंबा, ना मान्यता. आभाळ पळत होता. चवताळलेल्या सिंहासारखा गुरगुरत होता, झेपा टाकत होता, उपाशी तापाशी रानं वन तुडवत होता. ना भीती ना कशाची पर्वा. मी त्याला घेऊन वाटेगाव गाठलं. नाना पाटील आणि फकीरा नानाची गाठ घातली. दोघंही उठले आणि एका झाडाच्या मागं जाऊन घुसले. काय काय बोलत राहिले कोणास ठाऊक. नानानं दहा बारा भाकऱ्या कोरड्यास गर्दळ बांधून माझ्यापाशी दिलं. साऱ्या जंगलातले ठिय्ये मला माहित होते. मी गेल्याबरोबर नाना पाटलानं गठुडं माझ्या हातातनं घेतलं. बका बका साऱ्या भाकऱ्या फस्त केल्या. वड्यावर जाऊन गटागटा पाणी प्याला. वस्ताद येतो आता, भेटत राहू, चळवळीला दुमाला द्या. भास म्हणून नाना पाटील पसार झालं. पुढे थोड्याच दिवसात फकीरा गुरु काळाच्या पडद्याआड गेला. तिथून पुढे नाना पाटील ह्योच माझा गुरु, त्योच म्होरक्या, तोच पालक. चुकलं माकलं तर कान त्याच तोच धरणार. चांगलं काही घडलं तर पाठीवर मर्दानी
मारून सह्याद्रीचा असल्यासारखं
गडगडून हसणार. तिथून पुढं नाना पाटलांच्या सगळ्या अण्णाभाऊंनी हिरिरीनं सहभाग घेतला.
चळवळी
एकोणीसशे छत्तीस सालापासूनच अण्णाभाऊंनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं काम सुरू केलं होतं. एकोणीसशे बेचाळीस साली कम्युनिस्ट चळवळ आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळ यांच्यामध्ये काही वैचारिक मतभेद सुद्धा आले होते. मात्र लोकशाहीर आणि क्रांतिसिंह या दोघांनी एकमेकांना पाठिंबा द्यायचं कधीच सोडलं नाही. अण्णाभाऊंनी नाना पाटलांच्या मध्ये आपल्या वगनाट्याचा नायक शोधला होता. ते जरी कम्युनिस्ट पक्षाचे कार्डधारक कार्यकर्ते असले तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व सामाजिक चळवळीमध्ये दोघेही हिरिरीनं सहभागी होत होते. या दोन्ही महामानवांना जयंतीच्या निमित्तानं मनापासून अभिवादन करूया आणि त्यांनी जो विचाराचा पलिता पेरलेला आहे तो पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नमूद करा.